नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार एकवीस सप्टेंबर सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभर सोलापूर जिल्ह्यावर आसपासच्या परिसरात जरी अत्यल्प पावसाची नोंद झालेली असली तरी आपण पाठीमागील दोन दिवसांपासून सांगत असल्याप्रमाणेच पंढरपूर शहर व आसपासच्या परिसरात आज पहाटेपासूनच ढगांची गर्दी दाटून झालेली आहे. त्याचप्रमाणे सकाळी सव्वा सहा वाजल्यापासूनच पंढरपूर शहरात पावसाला सुरुवात झालेली असून हा परतीचा पाऊस जवळपास ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने यापूर्वीच वर्तवलेला आहे. हा परतीचा पाऊस सर्वदूर पश्चिम महाराष्ट्रात पडेल असा अंदाजही हवामान विभागानं सांगितलेला असून त्यामुळे उजनी धरण व आसपासच्या परिसरातही पावसाच्या पाण्याच्या प्रमाणात फरक होईल असंही सांगण्यात येत आहे. दर्शको, आत्ताच आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणाविषयीच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, आजपर्यंत उजनी धरण व परिसरात तीनशे शहाण्णव मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून उजनी धरणाची एकूण पाण्याची पातळी ही एकशे वीस पॉईंट सत्तेचाळीस टी एम सी एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधील छप्पन्न पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाच्या पाण्याची पातळी ही एकशे सहा पॉईंट शून्य चार टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर आवर्जून सांगायची बाब म्हणजे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये दोन हजार आठशे एक्क्याण्णव क्युसेक पाण्याची आवक होते. त्याचबरोबर उजनी धरणामधून होत असलेल्या विसर्गाबाबत बोलायचं झाल्यास उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये एकशे पंच्याहत्तर क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जाते. दहेगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर मुख्य कॅनलमधून सोळाशे क्युसेक पाण्याच्या विसर्गानं पाणी सोडलं जात असून बोगद्यामधूनही चाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर आपल्याला माहितीच आहे, सोळाशे क्युसेक पाण्याचा उपयोग हा ऊर्जा निर्मितीसाठीही करण्यात येतोय. दर्शको, पाठीमागील दोन तीन दिवस झालं आपण परतीच्या पावसाविषयी सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात शेतकऱ्यांना सजग करण्याचं कार्य केलेलं आहे. दर्शको, पाठीमागील दोन तीन दिवसापासून आपण येत्या एकवीस बावीस तारखेपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात परतीचा पाऊस पडेल असे सांगितलं होतं. त्याचप्रमाणे पावसाला सुरुवातही झालेली असून निश्चितच या सूचनेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला असावा अशी आम्ही अपेक्षा करतो. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या तसेच पावसाच्या महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या तसेच पावसाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.